तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या तासामध्ये आपण ठेवीदारांसोबतचा पत्रव्यवहार पाहणार आहोत. त्यामध्ये ज्यावेळेस ठेवीदाराला व्याज अधिपत्राद्वारे म्हणजे परंपरागत पद्धतीने व्याज दिले जाते, पाठवले जाते, तर त्या पत्राचा नमुना आज आपण पाहणार आहोत. पत्र यामध्ये ठेवीवरील व्याज दिल्याबाबतचे पत्र हा कन्सेप्ट या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. ऑब्विस आहे, ठेव कर्जाऊ भांडवल आहे, त्यामुळे त्याला जो परतावा मिळणार आहे, त्याला जो मोबदला मिळणार आहे तो व्याजाच्या स्वरूपात मिळणार आहे. जेव्हा ठेवीदाराला त्याच्या ठेवीवरील व्याज देय असते त्यावेळी कंपनी ठेवीवरील व्याज देण्याचे पत्र पाठवते. आता या ठिकाणी जे व्याज देण्याचा कालावधी आहे तो एक वर्षाचाच असणार आहे. आता या पत्रात नेमकं काय येतं तर ऑब्विस आहे, आपण या अगोदर व्याजाचं पत्र पाहिलेलं आहे, कर्ज रोख्यावरच्या लाभांशाचं पत्र पाहिलेलं आहे समहक्क भागधारकाला, त्यामधले जे रकाने आहेत ऑलमोस्ट तेच रकाने या ठिकाणी येणार आहेत, थोडाफार बदल या ठिकाणी असेल. जसं ठेवीची रक्कम, व्याजाचा दर, व्याजाची एकूण रक्कम, त्याच्यातून टी डी एस ची कपात जाता निव्वळ देय किती रक्कम शिल्लक राहते, तर यावर आधारित हे कन्सेप्ट या ठिकाणी आहेत. तर आजच्या तासामध्ये आपण जे आहे ते जे परंपरागत पद्धती आहे त्या परंपरागत पद्धतीने व्याजाचं पत्र पाहणार आहोत. चला, पत्राची सुरुवात या ठिकाणी करा. ऑलमोस्ट तुम्ही सगळं काही लिहून ठेवलं असेल. फास्ट फॉरवर्ड आपण या ठिकाणी बघू. कंपनीचं नाव, नोंदणीकृत कार्यालय, एखादा एरिया आणि मग त्यानंतर शहर आणि मग सी I N number. या पद्धतीनं पेजच्या मध्यभागी पेज फोल्ड करून मध्यभाग काढा आणि त्यानंतर त्या पद्धतीनं कंपनीचं नाव, पत्ता आणि सी I N number घ्या. त्यानंतर फोन सेक्शन असेल, फोन मार्जिनवर कोलन, कोड आणि नंबर दिलेला आहे, फॅक्स त्या पद्धतीनं त्याच्या खाली खालोखाल मार्जिनवर कोलन आणि नंबर तेवढाच आणि संदर्भ क्रमांक मार्जिनवर colon, A B C D किंवा अ ब क ड यापैकी एक आहे, ऑब्लिक डी ई पी घेतलेला आहे आर्थिक वर्षाचा. त्यानंतर वेब सेक्शन आपला उजव्या बाजूला फोनच्या समोर वेबसाईट, कंपनीच्या नावानिशी त्या ठिकाणी वेबसाईट घेतली, ईमेल घेतला, ईमेल तोच राहिलेला आहे बघा, ईमेल तुमच्याकडे तुम्ही बदललेला असेल. तारीख जी आहे ते आजची त्या ठिकाणी लिहा. इथं पत्ता I think तोच आहे, तुमच्याकडे पत्ता बदललेला आहे त्यामुळे काही तिथं जास्त करण्याची गरज नाही.
एक ओळ सोडा कंपनीच्या म्हणजे संदर्भाखाली आणि मग मार्जिनला टच करून समोरच्या व्यक्तीचं त्या ठिकाणी नाव पत्ता लिहा, तेही लिहिलं असेल तुम्ही. त्यानंतर विषय आहे, विषय आहे मुदत ठेवीवरील व्याज देण्याबाबत. मुदत ठेवीवरील व्याज देण्याबाबत. मुदत ठेव, मुदतीची ठेव किंवा सरळ तुम्ही ठेवीवरील व्याज देण्याबाबत असंही लिहू शकता. फुल स्टॉप द्या, मार्जिनला टच करून एक ओळ सोडून महोदय आपण श्रीमती, मी श्रीमती घेतलेलं आहे नाव, तुम्ही जर श्री घेतलं असेल काही अडचण नाही, तिथं महोदय करा, कॉमा द्या, पॅराग्राफ चेंज करा. चला पहिली ओळ, संचालक मंडळाच्या सूचनेनुसार मी आपणास कळवू इच्छितो की, कॉमन टाईपचा सुरुवात या ठिकाणी या पत्राची, पुस्तकामध्ये जे पत्र दिलेलं आहे थोडाफार बदल या ठिकाणी मी केलेला आहे. तारखांच्या बाबतीत तारखा वेगळ्या आहेत, मी या ठिकाणी आजची तारीख घेतलेली आणि त्यानुसार पत्र आणि मग मधला थोडाफार मॅटर चेंज केलेला आहे, त्यामुळे त्या पद्धतीनं बघा. संचालक मंडळाच्या सूचनेनुसार मी आपणास कळवू इच्छितो की आपणास देय असलेल्या व्याजदराप्रमाणे दहा टक्के कंसात, परत या ठिकाणी जी टक्केवारी घेतलेली आहे आपण ती टक्केवारी राऊंड फिगर मध्ये घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला कॅल्क्युलेशन सोपं जावं. संचालक मंडळाच्या सूचनेनुसार मी आपणास कळवू इच्छितो की आपणास देय असलेल्या व्याजदराप्रमाणे, जे की कंसात दाखवलेलं आहे दहा टक्के, आपल्या मुदत ठेवीवरील व्याज देण्याबाबतचा ठराव आपल्या मुदत ठेवीवरील व्याज देण्याबाबतचा ठराव संचालक मंडळाच्या सभेत मंजूर करण्यात आलेला आहे. ठराव संचालक मंडळाच्या सभेत मंजूर करण्यात आलेला आहे. या पत्रासोबत या पत्रासोबत दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार वीस चे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार वीस चे ॲक्सिस बँकेच्या बोरिवली शाखेच्या नावे. आता इथे इथे मात्र तुम्ही काय करायचं, ही जी बोरिवली शाखा आहे, ॲक्सिस बँक असू द्या काही फरक पडत नाही, परंतु ही जी बोरिवली शाखा आहे ही यासाठी आलेली आहे की कंपनीच्या पत्त्यामध्ये, कंपनीचा आपण नाव पत्ता घेतलेला आहे ना, त्या पत्त्यामध्ये बोरिवली आहे.
त्यामुळे ती बोरिवली आलेला आहे. तुमच्या कंपनीच्या पत्त्यामध्ये बघा का कोणता एरिया आलेला आहे, त्या एरियाचा उल्लेख या ठिकाणी तुम्ही करू शकता. तेवढा बदल करून घ्या. पत्ता ऑलरेडी तुम्ही लिहिलेला असेल असं मी ग्राह्य धरत आहे. मग तुमचा जो काही पत्ता असेल, एरिया असेल शहराच्या अगोदरचा, तो एरिया या ठिकाणी टाका. म्हणजे त्या एरियामध्ये जे बँक आहे त्याची शाखा आहे तिथे यांचं अकाउंट आहे कंपनीचं, असं यावरून म्हणजे त्या ठिकाणी निघता निष्कर्ष निघतो. बोरिवली बदला. काही अडचण कोणाची, काय लिहिलेलं आहे किंवा काय लिहायचं त्या पद्धतीनं तुम्ही काय लिहिलंय आणि तिथं काय लिहायचं या बाबतीत काही कोणाचा प्रश्न, डाऊट आहे?
नाही सर.
बदल केला
हा सर.
हो सर, केलं.
तर ठीक आहे. बोरिवली शाखेच्या नावे किंवा जे काही आता तुम्ही लिहिलं असेल रुपये पाच हजारचे. आता इथं क्रमांक चोवीस अठ्ठेचाळीस दिलेला आहे, मी बदलता येतो, तुम्हाला कोणताही क्रमांक या ठिकाणी घेता येईल. व्याज अधिपत्र जोडलेले आहे किंवा जोडले आहे. हा झाला पहिला पॅराग्राफ. आता बघा रुटीन सुरुवात या ठिकाणी आहे की संचालक मंडळाच्या सूचनेनुसार मी आपणास कळवू इच्छितो की आपणास देय असलेल्या व्याजदराप्रमाणे किंवा आपल्या ठेवीवर जो दहा टक्के व्याज दर आहे त्या दराप्रमाणे या पद्धतीने आपणाला घेता येईल की आपल्या मुदत ठेवीवर व्याज देण्याबाबतचा ठराव संचालक मंडळाच्या सभेत मंजूर करण्यात आले आहे. आता संचालक मंडळाच्या सभेचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलाय. तारीख या ठिकाणी नाही दिली, तारीख घ्यायची असेल तीन चार दिवसापूर्वीची तारीख तुम्हाला त्या ठिकाणी घेता येईल, काही अडचण नाही. इथं घेतलेली नाही आहे तारीख, पण उल्लेख मात्र केलाय, कारण निर्णय शेवटी संचालक मंडळाच्या सभेत होतो हा, तर तो निर्णय झालेला आहे, ठराव मंजूर झालेला आहे. आता या पत्रासोबत दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार वीस चे म्हणजे दोन दिवसापूर्वीची दिनांक दिलेली आहे. एक दिवसापूर्वीची, दोन दिवसापूर्वीची, तीन दिवसापूर्वीची, चार दिवसापूर्वीची, या पद्धतीने म्हणजे तयार झालाय चेक आणि मग लागलीच याला सुरुवात केलेली आहे. किंवा अगदी फार झालं तर तुम्ही अगदी ज्या तारखेला पत्र लिहित असाल ती तारीख सुद्धा दाखवता येते, काही अडचण नाही. चोवीस ऑक्टोबरची म्हटलं तरी चालतं, जास्त काही कन्फ्युजन तुम्हाला होत असेल तर. त्यानंतर एका राष्ट्रीयकृत बँकेचा उल्लेख करायचा. कालच आपली चर्चा झाली आणि राष्ट्रीयकृत बँकांची नावे आपण पाहिली, जे मोठमोठ्या बँका आहेत कोणत्याही एका बँकेचा उल्लेख करायचा आणि मग शक्यतो शाखा जी आहे ती आपण कंपनीच्या पत्त्यामध्ये शहराच्या अगोदर जो एरिया दाखवत आहोत तो एरियात या ठिकाणी घ्यायचा. आणि मग आता इथं आपण ठेव दिलेली नाहीये, ठेवीची रक्कम इथं दिलेली नाहीये, व्याज दिलाय. म्हणजे आता या व्याजाच्या आधारे तुम्हाला ठेवीची रक्कम काढायची आहे. किती असेल हो आता ठेवीची रक्कम, कोण सांगेल?
पन्नास हजार.
पन्नास हजारची. कसं तर पाच हजारचं व्याज अधिपत्र आहे. पाच हजार कसे आले तर दहा टक्के व्याजाचा दर आहे. म्हणजे याचा अर्थ पाच हजार जर दहा टक्के असतील तर त्याचा ठेव जी आहे ती पन्नास हजार रुपयाची असणार आहे. म्हणजे आता तुम्हाला तो आकडा पुढे टेबलमध्ये लिहायचा आहे, त्यासाठी अगोदरपासून हे क्लिअर असणं गरजेचं आहे. पाच हजारचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. क्रमांक व्याज अधिपत्राचा कोणताही कॉमन टाईपचा तुम्हाला वापरता येईल. आणि म्हणजे तर तुमचा मुद्दा संपलाय, पहिला पॅराग्राफ संपलाय, त्याच्या खाली पॅराग्राफ चेंज करून लिहा, ठेवीवरील व्याज देण्याबाबतच्या सर्व कायदेशीर तरतुदींची पूर्तता कंपनीने केली आहे. म्हणजे ज्या काही औपचारिकता आहेत, फॉर्मॅलिटी आहेत, नियम आहेत, तरतुदी आहेत, त्या सगळ्यांचं पालन करून या ठिकाणी आता या ठेवीदाराला ठेवीवरील व्याज देण्यात येत आहे. त्यानंतर परत खालच्या ओळीला पॅराग्राफ चेंज करून लिहा, मुदत ठेव, मुदत ठेव कंसात लिहा पावती क्रमांक सव्वीस त्रेचाळीस. मुदत ठेव म्हणजे या ठेवीचा पावती क्रमांक आहे. आता हा सव्वीस त्रेचाळीस किंवा मग तुम्हाला कोणताही क्रमांक बदलता येईल. आता हा यासाठी मी कंसात दिलेला आहे कारण मला आता ठेव पावतीचा क्रमांक जो आहे त्याचा रकाना तिथून जर वगळायचा असेल, रकाने मला वाटत असतील की जास्त झालेले आहेत, कमी करायचे, तर ते या पद्धतीनं त्याची माहिती आपल्याला कुठेतरी पॅराग्राफ मध्ये दाखवता येईल. तर पावतीचा क्रमांक इथं दाखवलेला आहे की मुदत ठेव ज्याचा पावती क्रमांक सव्वीस त्रेचाळीस आहे, तर व त्यावरील देय असलेल्या व्याजाचा तपशील खालील प्रमाणे. सहा रकाने आहेत तसे पावती क्रमांकाचा एक रकाना सोपं करण्यासाठी आणखी पाच रकाने बघा, त्याचे टायटल बघा आणि आकडेवारी बघा, त्यानुसार तुमचे ते टेबलची आखणी करा, त्यानुसार जागा सोडा कॉलमसाठी. ठेव रक्कम जसं आपण पन्नास हजार लिहित आहोत ती पन्नास पन्नास हजार आपण अंदाजे लिहिलेली नाही आहे. आपण पहिल्या पॅराग्राफ मध्ये जी माहिती दिलेली आहे व्याजदर आणि व्याज या आधारे पन्नास हजार रुपये काढलेले आहेत. इथं वेगळी माहिती आणि इथं वेगळी माहिती असता कामा नये, म्हणजे मॅच होणं गरजेचं आहे.
तर त्यासाठी वाटलं तर परत तुम्ही ठेव रक्कम थोडंसं ब्लँक ठेवून व्याजाचा दर आणि ढोबळ देय व्याज जे की आपण पाच हजार दाखवलेलं आहे ते लिहिलं तरी त्या आधारे तुम्हाला परत या ठिकाणी कॅल्क्युलेशन सोपं जाईल. यासाठी मी म्हणत असतो राऊंड फिगर असलं की सोपं जातं. पन्नास हजार ठेवीची रक्कम आहे, व्याजदर दहा टक्के, त्या आधारे ढोबळ देय व्याज होतं पाच हजार. टी डी एस कपात काही लागत नाही त्याच्यावर, त्यामुळे त्याला डॅश केलं आणि मग निव्वळ देय व्याज जशाला तसं असेल पाच हजार.
झालं सर.
जिथं तुमचा टेबल संपला असेल एखादी ओळ सोडा, पॅराग्राफ चेंज करून लिहा, व्याज अधिपत्र सोबत जोडले आहे, व्याज अधिपत्र सोबत जोडले आहे. परत पॅराग्राफ चेंज करा, कृपया व्याज अधिपत्र वेगळे करण्यात यावे, कृपया व्याज अधिपत्र वेगळे करण्यात यावे. म्हणजे पत्रासोबत जोडलेलं आहे ते व्याज अधिपत्र बँकेत जमा करायचं असेल तर सेपरेट करावं लागेल त्याला, मग ती सूचना त्याला देण्यात आलेली आहे की पत्रासोबत जे जोडलेलं आहे ते वेगळं करा. आणि मग परत एकदा पॅराग्राफ चेंज कळावे, दोन ओळी सोडा आणि त्यानंतर उजव्या बाजूला आपल्या विश्वासू कंपनीचं नाव घ्या, करिता एक ओळ सोडा, त्याच्या खाली मध्यभागी स्वाक्षरी आणि त्याच्या खाली मध्यभागी कंपनी चिटणीस. पाच ओळीचा सेक्शन दुसऱ्या पेजवर असाल त्यामुळे ओळी भरपूर शिल्लक असतील. कळावे नंतर दोन ओळी सोडून तुम्हाला हा सेक्शन घ्यायचा आहे. कंपनी चिटणीस जिथं तुमचं संपलं असेल त्याच्या खालच्या ओळीला मार्जिनच्या अलीकडे लिहा, सोबत मार्जिनवर कोलन द्या आणि मग व्याज अधिपत्र क्रमांक पहिल्या पॅराग्राफ मध्ये लिहिलंय आपण त्याचा क्रमांक. इथं फक्त व्याज अधिपत्र म्हणून घेतलं तरी चालतं बरं का, आपण ऑलरेडी पॅराग्राफ मध्ये दाखवलेलं आहे. आलं लक्षात?
हो सर.
आणखी काही अडचण आहे का हो कोणाची?
Yes sir, thank you.